नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा Astro Abhiraj. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा आणि प्राचीन परंपरेबद्दल, घरात धूप का करावे? Vastushastra, आयुर्वेद आणि आध्यात्मिक सांगतात की धूप हे केवळ सुगंध नाही, धूप म्हणजे ऊर्जा, शांती, आरोग्य आणि संरक्षणाचं कवच. आज मी तुम्हाला सांगणार आहे धूपाचे सात शक्तिशाली फायदे आणि शेवटी बऱ्याच लोकांना माहीत नसलेले धूप करण्याचे महत्त्वाची चेतावणी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धूप म्हणजे नेमकं काय? धूप हा साधा धूर नसतो. धूपाला संस्कृतीमध्ये म्हणतात धूपन, ज्याचा अर्थ आहे ऊर्जेचं शुद्धी, वातावरणाची सुरक्षा आणि मनाची शांती. आपल्या पूर्वजांनी औषध, वनस्पती, गंध, राळ, अग्नी याचा संगम करून धूप तयार केलं, जेणेकरून घरातील प्रभावित ऊर्जा संतुलित राहते. धुपाचा धूर अग्नितत्वाशी जोडलेला आहे आणि Vastushastra सांगतं की अग्नितत्व निगेटिव्ह ऊर्जा जाळून टाकतं. घरातील Negative Energy कशी जमा होते? आपण घरात राहतो तिथे भावना, विचार, वाद, राग, थकवा सगळ्यांचा ऊर्जा ठसा राहतो. घरात खालील गोष्टी झाल्या की Negative Energy जास्त वाढते. सतत वाद होणे, आरोग्य बिघडणे, घरात तणाव, वस्तू तुटणे, अडकलेल्या प्रगती, पैशाचे ताळमेळ न बसणे. Vastushastra सांगतं जिथे ऊर्जा अडकते तिथे समस्या वाढतात आणि धूप हा अडकलेल्या ऊर्जेला हलवण्याचं काम करतो. धुपाचा पहिला फायदा, वातावरण शुद्ध करते. धुपाचा धूर हवेत जमा झाला जीवनातून जंतू, वास आणि धूळ कमी करतात. आयुर्वेदात धुपाचा वापर रुग्णालयात आणि देवळात केला जातो. धूप घेऊन जाताना हवा हलते, ऊर्जा सर्क्युलेट होते आणि घरात फ्रेशनेस जाणवतो. दुसरा फायदा, Negative Energy दूर होते. Vastushastra त धुपाला एनर्जी क्लीननेस टूल असे म्हटलं आहे. धुपाचा धुरामुळे घरातील कोपरे शुद्ध होतात, अडकलेली ऊर्जा नष्ट होते, भिंतींचा वेब बदलतो, मन शांत होतं, आरो पॉझिटिव्ह होतो. जे लोकांना घरात भावना जड वाटतं, उदास वाटतं, बेचैन वाटतं, त्यांच्यासाठी धूप अत्यंत प्रभावी आहे. तिसरा फायदा, मनावर नियंत्रण प्लस मानसिक शांती. धुपाचा सुगंध थेट मनाच्या लिंबिक सिस्टमवर परिणाम करतो, जो भाग भावना, समृद्धी आणि ताण नियंत्रण करतो. धूप केल्यास आपोआप मन शांत होतं, डोक्याचा हेवीनेस कमी होतो, अँक्झायटी कमी होते, झोप सुधारते. म्हणूनच मंदिरात धूप सतत वापरले जाते. चौथा फायदा, धन प्रभावी वाढतो. वास्तूनुसार जिथे Negative Energy कमी असते तिथे लक्ष्मी स्थिर राहते. धुपाचं अग्नितत्व स्टक मनी अनब्लॉक करते, कामात प्रगती आणते, अडथळे दूर करते, घरात स्थैर्य वाढवते. गुरुवारी, शुक्रवारी आणि रविवारी धूप करणे धन प्रभावी वाढतो असे मानले जाते. पाचवा फायदा, घरातील भांडण कमी होते. धूपमुळे वातावरण शांत होते, निगेटिव्ह भावना जळतात. ज्या ठिकाणी गरमागरम चर्चा, वाद, ताण असलेले तिथे धूप केल्याने घरातील संघर्ष मोठ्या प्रमाणात कमी होतो. खूप कुटुंबांमध्ये अनुभव आहे की धुपाच्या सवयीमुळे घरात शांतता ऐंशी पर्सेंट वाढली.
सहावा फायदा, देवघरातील ऊर्जा भरते. देवघरात हे खरंच ऊर्जा केंद्र मानलं जातं. त्या ठिकाणी धूप केल्याने देवघराचा आरो उंचावतं, प्रार्थना अधिक शक्तिशाली होते, घरात दिव्यंत वाढतं, मानसिक भक्ती जागृती होते. धूप म्हणजे देवाला अर्पण केलेली शुद्ध ऊर्जा. सातवा फायदा, कीटक आणि वाईट वास कमी होतो. धुपाचा घटक लोहबान, गुगुळ, कपूर, राळ हे नैसर्गिक कीटकनाशक आहेत. धूप केल्याने मुंग्या, कीटक, माशा, छोटे जीव कमी होतात आणि घरातील वासही सुधारतात. धूप कधी करावे? सकाळी सूर्योदयानंतर, संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी, गुरुवारी, शनिवारी, रविवारी विशेष प्रभावी. वादानंतर, ताणानंतर, समस्या वाढली असतील तेव्हा. महत्त्वाची चेतावणी, धूप करताना या चुका टाळा. बंद खोलीत धूप करू नका, धूर अडकतो, अस्वस्थता वाढते. प्लास्टिक, रबर, नकली धूप जाळू नका, हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. जास्त धूर करू नका, वातावरण गरम होतं, ऊर्जा इम्बॅलन्स होते. धूप मुलांच्या खूप जवळ नेऊ नका, त्यांना धूर जास्त जाणवू शकतो. नैसर्गिक धूप वापरा. गुगुळ, लोहबान, राळ, तुळस, कपूर, चंदन हेच सर्व उत्तम. मित्रांनो, धूप ही आपल्या भारतीय परंपरेचे शक्तिशाली देणगी आहे. आपण दिवसातून दोन मिनिटं धूप केले तर घरातील वातावरण, ऊर्जा, मन सगळं सकारात्मक होतं. जर तुम्हाला असे आणखी वास्तू प्लस स्पिरिच्युअल व्हिडिओ हवे असतील तर Astro Abhiraj चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या परत पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.